जलजीवन मिशन योजनेअंतर्गत भारत सरकारनं ग्रामीण भागातील कुटुंबियांना नळ कनेक्शनद्वारे वाड्या वस्त्यांवर पुरेसे पिण्याचं पाणी वा पुरवण्यासाठी जलजीवन योजना राबवून प्रत्येक कुटुंबाला पंचावन्न लिटर पाणी दिलं जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यात या जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याचं दिसून येत आहे. गावागावांमध्ये ग्रामस्थ जलजीवन योजनेच्या अभियंत्यांकडे आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी करतात. शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव या ठिकाणी जलजीवन योजनेअंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार यांनी पाण्याच्या टाकीचं काम तसंच पाईपलाईनचं काम हे बोगसपणे केल्यानं या ठिकाणच्या ग्रामस्थांनी शेवगावच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. गेल्या दीड ते दोन वर्षांपासून योजनेच्या पाण्याच्या टाकीचं काम चालू असून मात्र काम हे चुकीच्या पद्धतीने चालू असल्यानं वरिष्ठांनी याकडे लक्ष केंद्रित करून बोगसपणे होत असलेल्या कामात लक्ष घालावं अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शेवगाव तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये सुरू असलेल्या शासनाच्या जलजीवन मिशन योजनेची कमी ही ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराचं कुरण बनत चालली असल्याचा आरोप देखील सर्वत्र ग्रामस्थांकडून होत आहे.
जगन्नाथ नागरे, राहणार चेडे चांदगाव. जवळपास दीड ते दोन वर्ष झाले आमच्या गावातल्या टाकीचं काम चालू आहे. टाकीचं काम ते तिसऱ्या टप्प्यात पूर्ण झालतं, त्यानंतर ते काम पाडण्यात आलं. त्या जे कामगार होते, मी जाता येता त्यांना विचारायचो, का हो तुमचं काम इतक्या दिवसात चाललंय, काम का पूर्ण होत नाही? ते म्हणले आमचं आहे ना थोडं क्रॅक गेलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे पाडायचंय. बरं, ते पाडलं. पाडल्याच्या नंतर आता त्यांना परत एकदा विचारलं मी, ते कधी चालू होणार आहे? ते म्हणले होईल. बरं ठीक आहे, चालतंय. पण मला वाटतंय दीड ते दोन वर्ष झालं हे काम चालू आहे. ह्या कामाकडे प्रशासनाने लक्ष घालायला पाहिजे, किंवा प्रशासन मा म्हणजे सगळ्यालाच असं वाटतंय प्रशासनाने लक्ष, प्रशासन याचा अर्थ झोपलेलं आहे, बरोबर ना रामभाऊ? हा, प्रशासन झोपलेलं आहे, प्रशासनाने जागं व्हावं. आमच्या जलजीवनचं चेडे चांदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, ह्या चेडे चांदगावच्या जलजीवनचं चाललंय काय ही पद्धतीने बघावं. हे कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे, काय आहे याची आम्हाला नागरिकाला माहिती नाही. ज्यांनी घेतलेलं आहे
लक्षच नाही.
लक्ष, म्हणजे आमचं नागरिकाचं लक्ष ठेवायचं काही संबंधच येत नाही. हे प्रशासनाचं काम आहे लक्ष घालायचं, बरोबर आहे का नाही? आज पाईपलाईनचं सुद्धा काम, जलजीवनचीच पाईपलाईन झालेली सगळी दीड फुटाच्या वर खोल पाईपलाईन नाही, दीड फुटावरच पाईपलाईन. कुठं जरी एखाद्याने सहज रस्त्याच्या कामाला थोडंसं उकराउकरी केली का पाईपलाईन लगेच उघडी पडते. याला कारणीभूत कोण? प्रशासन.
पाण्याची टंचाई भरपूर आहे आमच्या.
पाण्याची आणि चेडे चांदगावला पाण्याची टंचाई इतकी भरपूर आहे का ते फक्त जे लोक प्रश्न मांडते त्यांनाच माहित. बरोबर ना रामभाऊ?
मौजे चेडे चांदगाव, तालुका शेवगाव येथील जलजीवन मिशनच्या कामाच्या संदर्भात अ, काही ग्रामस्थांनी तक्रार अर्ज या कार्यालयात सादर केलेला आहे. तर त्या तक्रार अर- अन- अर- अर्जाच्या अनुषंगाने अ, एक टाकीचे कामासंदर्भात तक्रार आहे आणि दुसरी तक्रार आहे की अ, त्याच्यामध्ये जे अ, खोदकाम केलेलं आहे त्या पाईपलाईनचं ते साधारणतः एक फुटापर्यंत केलेलं आहे. अ, तर टाकीचं काम हे जे पहिल्याप्रमाणे केलं होतं, ते एस्टिमेटप्रमाणे केलं होतं, त्याच्यामध्ये काही टेक्निकल एरर राहिलेले, त्यामुळे आपण ते काम पूर्ण पाडलेलं आहे आणि ते नव्याने काम सुरू केलेलं आहे. आणि ते अं, टाकीचं काम पूर्ण होण्याची प्रक्रिया होऊन जाईल. म्हणजे ते आम्ही माझं अभियंत्याशी बोलणं पण झालेलं आहे या संदर्भात. ते जे काही टाकीचं काम आहे ते अं, ज्या एस्टिमेटला जशी मोजमाप आहेत त्या पद्धतीनं ते पूर्ण होणार आहे. अं, तसेच अं, जे काही चारीचं खोदकाम आहे ते एक फूट आहे किंवा दीड फूट असं या तक्रार अर्जामध्ये नमूद केलेलं आहे. तर त्याही प्रकारच्या त्या संदर्भात मी अभियंत्यांशी बोललेलो आहे आणि अ, ते इस्टिमेटप्रमाणे तीन फूट खोल ती पाईपलाईन असावी या संदर्भात आम्ही ठेकेदारांना सूचना पण आमच्या स्तरावरून दिलेल्या आहेत. अ, तर स्वतः मी आमच्या शाखा अभियंत्यांना आणि जलजीवन मिशनच्या काम बघणाऱ्या आमच्या उपअभियंत्यांना मी त्या साईटवरती व्हिजिट करायला सांगेन आणि जर अ, तसं असेल, तक्रारीमध्ये नमूद गोष्टी जर सत्य असतील तर आम्ही त्या रेक्टिफाय करू आणि प्रॉपर तीन फूट खोल चार म्हणजे चर खांदूनच त्याच्यामध्ये पाईपलाईन होईल या पद्धतीने आम्ही कार्यवाही करू.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.